नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्रांनो, मी Bhupesh Bhaisare आपलं सर्वांचं आजच्या मराठीच्या तासिकेमध्ये खूप खूप स्वागत करतो. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मराठीमध्ये व्याकरण शिकणार आहोत. व्याकरणामध्ये नाम हा पाठ आज आपण बघणार आहोत. चला तर मग नाम म्हणजे काय आणि त्यावरील विविध उदाहरणं आपण समजून घेऊया. नाम व्याख्या: माणसे, वस्तू, पदार्थ, प्राणी, पक्षी, त्यांचे गुण, काल्पनिक वस्तू यांना जी नावे ठेवली आहेत त्यांना नाम म्हणतात. प्यारे विद्यार्थियों, इस संज्ञा का अर्थ समझने की कोशिश करते हैं. मनुष्य, वस्तु, विविध पदार्थ, प्राणी, पक्षी, उनके गुण, काल्पनिक वस्तुएं, इन सबको जो नाम दिए जाते हैं उन्हें नाम कहा जाता है. उदाहरण 1. गुलाब व मोगरा ही फुलांची नावे आहेत. गुलाब और मोगरा यह फूलों की नाम है. दूसरा उदाहरण देखते हैं. आंबा व चिकू ही फळांची नावे आहेत. तिसरा उदाहरण, कोबी व भेंडी ही भाज्यांची नावे आहेत. कोबी और भेंडी यह सब्जियों के नाम है और इसलिए हम इन्हें क्या कहेंगे? नाम. गुलाब, मोगरा, आंबा, चिकू, कोबी, भेंडी यह क्या है? नाम है. उदाहरण क्रमांक 4. गाय व बैल ही प्राण्यांची नावे आहेत. उदाहरण क्रमांक 5. चिमणी व कावळा ही पक्ष्यांची नावे आहेत. उदाहरण क्रमांक 6. सतीश व सुनील ही मुलांची नावे आहेत. उदाहरण क्रमांक 7. कुसुम व सविता ही मुलींची नावे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, वरील उदाहरणांमध्ये गाय, बैल, चिमणी, कावळा, सतीश, सुनील, कुसुम, सविता हे सर्व नाम आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण अजून काही उदाहरणं बघूया. उदाहरण क्रमांक 8. गंगा व यमुना ही नद्यांची नावे आहेत. त्याचप्रमाणे टेबल व खुर्ची ही वस्तूंची नावे आहेत.
पुढील उदाहरण बघूया. फळा व खडू ही वर्गातील वस्तूंची नावे आहेत. पुढील उदाहरण, हात व पाय ही शरीराच्या अवयवांची नावे आहेत. उदाहरण क्रमांक 12. भात व भाकरी ही खाण्याच्या पदार्थांची नावे आहेत. उदाहरण क्रमांक 13. ताट व वाटी ही स्वयंपाकघरातील वस्तूंची नावे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, गंगा, यमुना, टेबल, खुर्ची, फळा, खडू, हात, पाय, भात, भाकरी, ताट, वाटी हे सर्व नाम आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया उदाहरण क्रमांक 14. बहीण व भाऊ ही नातेसंबंधांची नावे आहेत. उदाहरण क्रमांक 15. परी व राक्षस ही काल्पनिक नावे आहेत. उदाहरण क्रमांक 16. साधेपणा व नम्रता ही गुणांची नावे आहेत. उदाहरण क्रमांक 17. आनंद व दुःख ही मनाची स्थिती दाखवणारी नावे आहेत. विद्यार्थी मित्रांनो, वरील उदाहरणांमध्ये बहीण, भाऊ, परी, राक्षस, साधेपणा, नम्रता, आनंद, दुःख हे नाम आहेत. लक्षात ठेवा. व्यक्ती उदाहरणार्थ अंजू, संजू, दिनेश, आजी. वस्तू, ठिकाण, वाहन उदाहरणार्थ घर, फोन, बस, रेल्वे. गुण उदाहरणार्थ नम्रपणा. विद्यार्थी मित्रांनो, व्यक्ती, वस्तू, गुण यांच्या नावांना नाम असे म्हणतात. प्रिय विद्यार्थी मित्रांनो, नाम म्हणजे काय आणि त्याची उदाहरणं आपण आता बघितलेली आहेत. ह्याला अजून चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी आता आपण काही प्रश्न सोडवणार आहोत. कृपया सर्व विद्यार्थ्यांनी लक्ष देऊन प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करावा. स्वाध्याय प्रश्न क्रमांक 1. खालील वाक्यातील नामे ओळखा, त्याखाली रेघ ओढा. अ. हॅलो काका, मी संजू बोलतोय. विद्यार्थी मित्रांनो, ह्या वाक्यामध्ये नाम ओळखायचं आहे. ओळखता येईल का तुम्हाला? बघा, काका आणि संजू हे दोन नाम ह्या वाक्यामध्ये आलेले आहेत. आता पुढील उदाहरण बघूया. आ. आजी, तुम्ही या जागेवर बसा. विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्ही सांगा बरं, ह्या वाक्यामध्ये नाम काय आहे?
अगदी बरोबर, आजी आणि जागेवर हे दोन नाम या वाक्यामध्ये आलेले आहेत. आता अजून एक उदाहरण बघूया. ई. दिनेश हा गुणी मुलगा आहे. ह्या वाक्यातील नाम ओळखायचं आहे आणि त्याखाली रेघ ओढायची आहे. दिनेश आणि मुलगा हे दोन नाम ह्या वाक्यामध्ये आलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आता बघूया प्रश्न क्रमांक 2. खालील वाक्यात योग्य नामे लिहा. अ. रिकामी जागा हा माझा जिवलग मित्र आहे. विद्यार्थी मित्रांनो, रिकाम्या जागेमध्ये तुम्हाला तुमच्या मित्राचं नाव लिहायचं आहे. काय लिहिता येईल बरं तिथे? दिनेश. तुम्ही तुमच्या मित्राचं नाव लिहू शकता. दिनेश हा माझा जिवलग मित्र आहे. आता बघूया पुढलं उदाहरण. आ. माझ्या दप्तरात रिकामी जागा, रिकामी जागा, रिकामी जागा या वस्तू आहेत. दप्तरात कोणत्या वस्तू असतात? पुस्तके, वह्या, पेन. बरोबर आहे. माझ्या दप्तरात पुस्तके, वह्या, पेन या वस्तू आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आपण घेतलेल्या दोन प्रश्नांवरून तुम्हाला नाम म्हणजे काय हे चांगल्या प्रकारे समजले असेल अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.